Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion related, D I Ys, personal care related असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. लेटेस्ट व्हिडिओमध्ये आपण बघितले सध्या खूप ट्रेंडमध्ये असणारे पाच साड्यांचे पॅटर्न. त्या साड्या थोड्याशा ट्रॅडिशनल होत्या, पण अतिशय सध्या इन मध्ये असणाऱ्या आणि खूप जास्त चालणाऱ्या. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे असेच पण डिझायनर साड्यांचे जे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, ज्या साड्या सध्या खूप जास्त प्रमाणात घेतल्या जातात अशा साड्यांचे पॅटर्न. पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. सो नंबर वन, जी सध्या प्रचंड फेमस आहे, दुकानात गेलात तर या साडीवरून नजर हटत नाही अशी जिमी चू साडी. जिमी चू साडी म्हणजे काय, तर जिमी चू हा जो लंडनचा ब्रँड आहे, जो शूजसाठी किंवा वॉलेटसाठी, लेदर आयटमसाठी, पर्ससाठी फेमस आहे. त्यांच्या सध्या फॅब्रिक पण आलेले आहेत, त्यांच्या फॅब्रिकच्या साड्या पण आलेल्या आहेत आणि त्या इतक्या सुंदर, इतक्या ग्लॉसी आणि इतक्या छान आहेत की दुकानात गेल्यानंतर एक तरी साडी घेतल्याशिवाय अजिबात चैन पडत नाही. या साड्या सध्या फुल ट्रेंडमध्ये आहेत. यांच्यामध्ये अतिशय सुंदर असे ब्राईट किंवा छान असे पेस्टल कलर मिळतात, दोन्ही शेड याच्यामध्ये मिळतात, खूप डार्क पण मिळतात, खूप फेंट पण मिळतात. त्यासोबतच या साड्या खूप सॉफ्ट असतात, अतिशय सुंदर दिसतात, एलिगंट दिसतात. त्यासोबतच पार्टीवेअर लुकसाठी किंवा मस्त असं फोटो सेशनसाठी वगैरे ही साडी तर आपल्याकडे असायलाच हवी. यांच्यामध्ये सुंदर फॅब्रिक येतात, त्यासोबतच लेस वर्कच्या, कट वर्कच्या, त्याच्यानंतर साड्यांवर सिक्वेन्स वर्क असणाऱ्या किंवा एम्ब्रॉयडरी असणाऱ्या अशा खूप साऱ्या पॅटर्नच्या साड्या याच्यामध्ये मिळतात. भरपूर सेलिब्रिटीजना तुम्ही अशा साड्यांमध्ये बघितलं असेल. फक्त या साड्या म्हणजे ह्या अगदीच तीन चारशेच्या आपल्याला मीशोवर, फ्लिपकार्टवर सुद्धा मिळतील, पण तशा जर रेंजच्या घेतल्या तर त्यांचा जो इम्पॅक्ट आहे तो तसाच अगदी साधा आणि बोरिंग होणार आहे. या साड्या घ्यायच्या तर किमान दीड हजारच्या पुढच्या घ्यायच्या, त्यामुळे त्यांचा जो लुक आहे, ज्या त्या प्रॉपर अशा ज्या सुंदर दिसणार आहेत तशा दिसतात. अगदी साधी साडी घेतली की ती आपल्याला जरी फोटोमध्ये ग्लॉसी वाटत असेल ना, तरी ती ऍक्च्युली बघताना खूप साधी आणि बोरिंग दिसते. त्यामुळे घेतानाच या साड्या अशाही महागच येतात, दीड दोन हजारच्या पुढच्याच आहेत. घेताना पण तुम्ही तसेच काहीतरी घेऊ शकता. सध्याच्या ट्रेंडिंग लिस्ट मधली दोन नंबरची साडी म्हणजे किमोरा साडी. किमोरा जो इंडियन फॅशन वेअरचा ब्रँड आहे, इंडियन साडीचा ब्रँड आहे, त्यांच्या साड्या. आणि याची ब्रँड अँबॅसिडर कोण आहे माहिती का? काजल अगरवाल. ती ज्या प्रकारच्या साड्या वापरते किंवा ती ज्या साड्यांची सध्या खूप सारी ऍड करते तो म्हणजे किमोरा पॅटर्न. अतिशय सुंदर फॅब्रिक येतं याचं, खूप अगदी सॉफ्ट येतात. आता जी मी अंगात घातलीये ही पण किमोरा पॅटर्नचीच आहे, सिक्वेन्स वर्कची. अशा खूप छान इलिगंट लुकच्या, त्यासोबतच या साड्यांमध्ये खूप साऱ्या तुम्ही जरी वर्कच्या, लेस वर्कच्या घेऊ शकतात. त्यामध्येच आणखीन ज्या अशा ब्रॉड काठाच्या येतात, थोड्याशा ट्रॅडिशनल लुक देणाऱ्या तशा घेऊ शकता. या जास्त करून येतात त्या म्हणजे ब्राईट कलरमध्ये, हिरवा असेल, जांभळा असेल, गुलाबी असेल, डार्क लाल असेल, अशा थोड्याशा ज्या जास्ती ब्राईट, जास्ती ग्लॉसी येतात त्या म्हणजे किमोरा साड्या.
या साड्या पण सध्या फुल ट्रेंडमध्ये आहेत. खूप सेलिब्रिटी लुक तुम्ही या साड्यांमध्ये बघू शकता. त्यासोबतच या साड्या रेंजला पण आपल्या बजेटमध्ये बसतात. एक बाराशे तेराशे पासून चालू होतात आणि घ्यायला पण सुंदर, नेसायला एनी टाइम पटकन नेसता येतात, फुगत नाहीत अजिबात. त्यासोबतच या साड्या तुम्ही एखाद्या फंक्शनला, पूजेला किंवा जस्ट असं साध्या पार्टीसाठी वगैरे किंवा किटी पार्टीला अगदी सहजपणे घालू शकता. तिसरा ट्रेंडिंग पॅटर्न म्हणजे जॉर्जेट बनारसी साड्या. सध्या या साड्यांची प्रचंड ट्रेंड आहे. तुम्ही जर बघितलं अगदी छान अशा मऊ मऊ अंगावर चापून चोपून बसणाऱ्या, अजिबात न फुगणाऱ्या, न टोचणाऱ्या, त्यासोबतच अतिशय सुंदर कलर पॅटर्न असणाऱ्या त्या म्हणजे जॉर्जेट साड्या. जॉर्जेट साड्या आपल्या प्रत्येकीच्या नेहमी आवडतीच्या असतातच. स्लिम दिसायचं असेल, छान अशी फिगर दिसायची असेल, लुक एकदम स्लिम ट्रिम असा सुंदर दिसायचा असेल तर जॉर्जेट साड्यांना ऑप्शन नाही. जॉर्जेट साड्यांमध्येच या जॉर्जेट बनारसी साड्या ज्या खूप छान मिळतात, खूप सुंदर पॅटर्न ड्युअल शेड मध्ये मिळतात. यांच्यामध्ये ब्राईट पण त्यासोबतच पेस्टल कलर पण मिळतात. तुम्हाला जर हटके काहीतरी घालायचे पण अगदी ट्रॅडिशनल साड्या नकोत, फार काठापदराचं काही नकोय, पण लुक तसा काठापदराच्या साडीचा हवाय, तर या जॉर्जेट बनारसी साड्या एक परफेक्ट ऑप्शन आहे. या साड्या मस्त ड्युअल शेड मध्ये मिळतात किंवा सिंगल शेड मध्ये मिळतात. यामधली लाल बनारसी किंवा मस्त अशी डार्क निळी, डार्क जांभळी बनारसी साडी अतिशय सुंदर दिसते. फक्त या साड्यांना खूप जपावं लागतं, ह्या पटकन खराब होऊ शकतात, धुताना वगैरे यांना ड्रायक्लीन शिवाय ऑप्शन नाही. नेक्स्ट म्हणजे ज्या सध्या फुल ट्रेंड मध्ये ज्या साड्यांनी धुमाकूळ घातलाय अशा ऑर्गेन्झा साड्या. बाप रे बाप, इतके पॅटर्न, इतके कलर, इतके लुक येतात या साड्यांमध्ये की हे घेऊ का ते घेऊ असं होतं दुकानात गेल्यानंतर. यामध्ये पेपर ऑर्गेन्झा आहे, सॉफ्ट ऑर्गेन्झा आहे, बनारसी ऑर्गेन्झा आहे, सिल्क ऑर्गेन्झा आहे, कॉटन ऑर्गेन्झा मिक्स आहे. इतके काही पॅटर्न आहेत की तुम्ही फक्त साड्या अशा बघत राहाव्या अशा होतात. या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या पार्टी वेअरसाठी एक हटके असा छान मॉडर्न लुक देण्यासाठी अतिशय उपयोगी पडतात. यांच्यामध्ये जर अगदी साध्या घेतल्या तुम्ही अगदी दोनशे, अडीचशे, तीनशे पासून या साड्या चालू होतात, पण त्या थोड्याशा फुगणाऱ्या अशा मिळतात. म्हणजे अगदी माझ्याकडे दोनशे अडीचशेची पण आहे, प्रिंटेड ऑर्गेन्झा आहे. पण त्या साड्यांचा प्रॉब्लेम फक्त एकच आहे की त्या नेसताना जर तुम्ही खूप अशा बारीक असाल तर तुमच्यासाठी तो परफेक्ट ऑप्शन आहे. पण तेच जर थोडंसं हेल्दी असाल माझ्यासारख्या तर पेपर ऑर्गॅन्झा शक्यतो घ्यायच्या नाही, त्याऐवजी घेताना सॉफ्ट ऑर्गॅन्झा घ्यायच्या. त्या नेसायला पण सोप्या जातात, खूप जास्त फुगत नाहीत आणि लुक खूप हेवी होत नाही त्याच्यामुळे. ऑर्गेन्झामध्ये सिल्क पण घेऊ शकता तुम्ही, ऑर्गेन्झामध्ये बनारसी घेऊ शकता. ऑर्गेन्झाचे इतके सारे पॅटर्न आहेत, फ्लोरल प्रिंटच्या मिळतात, कटवर्कच्या मिळतात, लेस वर्कच्या मिळतात, एम्ब्रॉयडरी केलेल्या मिळतात. प्रत्येक साडी अतिशय सुंदर असते, कलर त्यांचे अतिशय छान मिळतात. आणि या साड्या कधीही कोणत्याही फंक्शनला घाला, एखाद्या इव्हिनिंग फंक्शनला घाला, पार्टीसाठी घाला, खूप सुंदर, एलिगंट, क्लासी आणि एक जो असा मॉडर्न टच असलेला लुक हवा तसा लुक मिळतो. सध्याचा अजून एक ट्रेंडी साड्यांचा पॅटर्न म्हणजे सॅटिनच्या साड्या.
कॉटन पण नाही, ऑर्गॅन्झा पण नाही, पण त्या दोन्हींचा एक मधला जो कापड असतो जे अगदी सुळसुळीत आहे, छान अंगावर बसतं, पण नेसायला थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, अशा म्हणजे सॅटिनच्या साड्या. तुम्हाला छान साडी नेसता येईल तर अशा वेळी सॅटिन अगदी बेस्ट ऑप्शन आहे. यांच्यामुळे लुक एकतर स्लिम दिसतो, पण त्यासोबतच एक जो असा एक सुंदर लुक आपल्याला पाहिजे असतो तो मिळण्यासाठी या साड्या अतिशय बेस्ट आहेत. यांच्यामध्ये दोन कलरच्या येतात. सध्या तुम्ही जर आलिया भटच्या साड्या बघितल्या असतील, तिचा लास्ट काहीतरी मूव्ही येऊन गेला ना, त्या मूव्ही मधल्या ड्युअल शेडच्या तशा साड्या तिच्या जॉर्जेटच्या आहेत, पण तशा सॅटिन मध्ये पण मिळतात. या लुक खूप छान देतात. यांच्यासोबत फक्त ना असा छान भरपूर वर्क असणारा किंवा भरपूर एम्ब्रॉयडरी असणारा ब्लाऊज घालायचा, म्हणजे या साड्यांचा लुक आणखीन जास्त छान दिसतो. आणि लास्ट म्हणजे सध्याच्या खूप ट्रेंडमध्ये असणाऱ्या, कॉटनमध्ये असणाऱ्या किंवा मलमल कॉटनमध्ये जाणाऱ्या त्या म्हणजे पारिजात प्रिंटच्या साड्या. छान अशी नाजूक पारिजातच्या फुलांची त्याच्यावर डिझाईन असते. या साड्या इतक्या इतक्या गोड दिसतात माहिती का घातल्यानंतर, पूर्ण असा लुक बदलायची ताकद या साड्यांमध्ये असते. एकाच वेळी या सुंदर दिसतात, क्लासी दिसतात, एलिगंट दिसतात. यांची पण सध्या प्रचंड क्रेज आहे. या तुम्हाला कॉटनमध्ये मिळतात, मलमल कॉटनमध्ये मिळतात, त्यासोबतच या जॉर्जेटमध्ये किंवा शिफॉनमध्ये पण सध्या मिळायला चालू झालेल्या आहेत. अशी एखादी साडी पण नक्की घेऊन ठेवू शकता. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितले डिझायनर साड्यांचे वेगवेगळे पॅटर्न. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. सोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर लेटेस्ट व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ट्रॅडिशनल साड्यांच्या छान पॅटर्नसाठी तो व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता. यासोबतच तुम्हाला आणखीन कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील, कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ सोबत. Thank you.